नमस्ते वास्तुपुरुषाय भूषय्या
समृद्धिं कुरु सर्वदा.
वास्तुपुरुष भगवान की जय.
बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा की. अरे देश का नेता कैसा हो, अरे राज्य का नेता कैसा हो. माननीय मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे ऊर्जास्थान, आपलं पारदर्शक नेतृत्व, आपल्या व्यासपीठावर त्यांचं आगमन झालेलं आहे. मी माननीय देवाभाऊंना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून छत्रपती संभाजीनगरच्या या विभागीय कार्यालयाचं आज अनावरण करावं. अतिशय शुभ क्षण, अतिशय आनंद ऊर्जा देणारा हा क्षण आणि ज्यांच्या करकमलाने आज हे अनावरण होत आहे ते माननीय देवाभाऊ, पारदर्शक नेतृत्व. भारत माता की वंदे वंदे. मित्रांनो, अतिशय मंदिर ज्याला आपण घर, आपलं ज्या प्रत्येकाचं घर व्हावं असं जसं स्वप्न असतं तसं पक्षाचं आपलं कार्यालय असावं असं एक स्वप्न असतं आणि ते आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं नेतृत्व माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आपले हक्काचे मंत्री, कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये हे कार्यालय दिमाखदार अशी वास्तू आज आपल्या समोर इथे अनावरण होत आहे. मित्रांनो, कार्यालय हे केवळ एक बिल्डिंग स्ट्रक्चर नसतं, तर इथे कॅरेक्टर असतं. या कार्यालयाची ओळख मित्रांनो इथल्या सोयी सुविधांमुळे नसेल, तर लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या सोडवण्याचं केंद्र म्हणून हे कार्यालय असणार आहे. अशा आपल्या या दिमाखदार वास्तूचं आज मित्रांनो खरोखर प्रत्येकाचा अभिमानाचा क्षण प्रत्येकाला. मी आज आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी निमंत्रित करतो आपल्या ग्रामीण जिल्ह्याचे अध्यक्ष सुहास सिरसाट आणि संजय खंबायते यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत आपण करीत आहोत. बोला भारत माता के. माननीय अतुलजी ज्यांनी हे कार्यालय केलेलं आहे त्यांचाही आज सत्कार आपण करतोय.
सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी स्वागत झालेला.
अतिशय अभिमानाचा क्षण ज्यांच्या हस्ते आपलं हे कार्यालय होत आहे असा देवाभाऊ आज आपल्याला इथे उपलब्ध आहे. यानंतर मी राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि आपल्या शहराच्या महापौर राहिलेल्या आपल्या हक्काच्या भगिनी विजयाताई रहाटकर यांचं स्वागत आपले जिल्हाध्यक्ष सरचिटणीस यांना करण्याची विनंती करतो. विजयाताई अतिशय उत्तम कार्य त्यांनी आपल्या महापौर पदामध्ये करत आज दिल्लीमध्ये नाव गाजवतायत, अशा आपल्या भगिनी विजयाताईंचं स्वागत. त्याचप्रमाणे आपल्या ऊर्जा राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांचं स्वागत छत्रपती संभाजीनगरच्या वतीने किरण पाटील, सुहास भैया करतायत. त्यानंतर माननीय अतुलजी ज्यांच्यामुळे आपलं हे आज कार्यालय झालेलं आहे, देवाभाऊंनी त्यांना हे नेतृत्व दिलं, त्यांच्यावर जबाबदारी टाकली आणि 2 वर्षापूर्वी देवाभाऊंना त्यांनी दिलेला शब्द ज्या पद्धतीने समर्थपणाने त्यांनी केलाय, मी अतुलजींचं स्वागत करण्याची विनंती. माननीय देवाभाऊ स्वतः त्यांचं स्वागत करतायत. मित्रांनो, खरोखर आपला हक्काचा मंत्री लोक जनमानसामध्ये ज्यांनी स्थान मिळवलेलं आहे, असंच आपल्याला 1680ची योजना देणं, पाण्याची योजना देणारे अतुलजी खरोखर आपल्यासाठी खूप महत्वाचं आणि हक्काचं ठिकाण, आपल्या माणसातला हा मंत्री खरोखर आज आम्हाला एक सुंदर वास्तू या पक्षाला त्यांनी दिलेली आहे. यानंतर आपल्या माननीय माजी प्रदेशाध्यक्ष आपले नेते माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve दादा यांचं स्वागत आपले शहराकडून केलं जात आहे. मी आपले सरचिटणीस रामेश्वर भादवे आणि सर्वांना विनंती करतो त्यांचं स्वागत करावं. यानंतर आपल्या माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि माजी खासदार भागवतजी कराड साहेब, ज्यांनी अतुलजींच्या सोबत या इमारत उभी करण्यामध्ये ज्यांचा वाटा आहे, अशा माननीय खासदार भागवत कराड साहेबांचंही स्वागत आपण करीत आहोत. त्याचप्रमाणे खासदार, राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडेजी यांचंही स्वागत संभाजीनगरच्या वतीने आपण करत आहोत. यानंतर माननीय आमदार तथा आपले महामंत्री संजयजी केनेकर साहेब.